नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मला भारतीय सण इतके मनापासून आवडतात ना, कारण प्रत्येक सणाचे त्या त्या ऋतूनुसार, तेव्हा येणाऱ्या पिकांनुसार आणि हवामानाप्रमाणे खाद्यपदार्थ हे ठरलेले आहेत. म्हणजे होळी आली की सगळ्यात पहिली आठवण होते ती पुरणाच्या पोळीची. पुरणाची पोळी, मस्त झोकदार फोडणीची Katachiaamati, असा पुरणपोळीचा थाट. तर आज आपण करून बघणार आहोत खास अशी पुरणपोळी, बरोबर khamangkakadi, बटाट्याची भाजी, Katachiaamati आणि मस्त असा ठेचा. सो या पुरणपोळीसाठी सगळ्यात आधी तर आपण हरभऱ्याची डाळ व्यवस्थित दोन ते तीन तास गरम पाण्यात भिजवून ठेवली होती. साधारण दुप्पट पाणी घालून मग ही डाळ आपण कुकरला पाच ते सहा शिट्ट्या काढून व्यवस्थित शिजवून घेतली होती. अशी बोट चेपी डाळ शिजल्यावर मग आपण एक भांडं मी हरभऱ्याची डाळ शिजवली होती तेवढ्याच प्रमाणात आपण गोड घालणार आहोत. त्याच्यात पाऊण भांडं गूळ आणि वर राहिलेला भाग साखर असं मिक्स प्रमाणात आपण ह्या शिजलेल्या हरभऱ्याच्या डाळीत सगळं पाणी नितळून घेऊन मग आपण गूळ आणि साखरेचं मिश्रण आणि वरून चिमटभर मीठ घालून हे आपण असं छान पुरण शिजलं शिजवून घेतलं आहे. आता हे पुरण व्यवस्थित शिजवायची खूण म्हणजे व्यवस्थित जोपर्यंत सगळा गूळ विरघळून असं पुरण घट्ट होत नाही आणि असं कुठलंही तुमच्याकडे लाकडाचं किंवा स्टीलचं उलातनं असेल ते याच्यामध्ये व्यवस्थित उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवायचं आहे. असं पुरण शिजलं की त्याच्यामध्ये छान इलायचीची पूड घालून असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आणि इथं मी गव्हाचं पीठ व्यवस्थित मैद्याच्या चाळणीनं चाळून त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा घालून आपण व्यवस्थित सैलसर अशी कणिक छान मळून घेतली आहे. कणिक जेवढी छान तिंबेल तेवढी पुरणाची पोळी मऊसूत होते, अगदी छान पडही सुटतात. सो असा आपण एक गोळा व्यवस्थित त्याचा उंडा करून घेऊन त्याच्यामध्ये मग आपण हा तयार केलेला पुरणाचा गोळा व्यवस्थित भरायचा आहे. हा असा व्यवस्थित भरून त्याच्याभोवती जी आपण कणकेची पारी घेतली आहे ती व्यवस्थित त्याच्याभोवती घालायची, जेणेकरून पुरण कुठूनही बाहेर येणार नाही. असा हा गोळा व्यवस्थित झाला की असा गोल फिरवत फिरवत जी वरची जास्तीची कणिक आहे ती काढून टाकून राहिलेली कणिक आपण असं बंद करून असा छान पुरणाचा हा गोळा केलेला आहे. आता ही आपण पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. याच्यासाठी इथं मी पोळपाटावर एक असं सुती कापड घातलं आहे, जेणेकरून पुरणाची पोळी खाली चिकटणार नाही आणि ती आपल्याला सरसर अगदी हलक्या हाताने छान लाटता येईल. पुरणाची पोळी आपण जेवढी हलक्या हातानं लाटू तेवढीच ती छान मऊसूत होते. सो इथे कणिकही छान भिजली, आपलं पुरणही छान शिजलं गेलं आहे, खूप सुकलेलंही नाही आहे आणि खूप ओलंही नाही आहे. सो अशी पुरणपोळी आपली व्यवस्थित पातळसर आपण लाटून घ्यायची आहे. सो ही टीप लक्षात ठेवायची आहे की आपण पोळपाटाला असं एखादं कापड घालून घेतलं की याच्या त्यामुळे आपल्याला पीठही वरून जास्त लावावं लागत नाही आणि पोळी अगदी हलक्या हाताने हवी तेवढी पातळ आणि छान लाटता येते. अशी ही पोळी आपली करून झाली की आपल्याला गरम असलेल्या तव्यावर ही पोळी भाजून घ्यायची आहे. आपण इथं नॉनस्टिकचा पॅन वापरू शकतो किंवा जो आपण भाकरीसाठी जाड ॲल्युमिनियमचा तवा वापरतो त्याच्यावरही तुम्ही पोळी छान भाजून घेऊ शकता. अशा पोळीला एका साईडनं व्यवस्थित असे हलके हलके बुडबुडे आले आणि ती व्यवस्थित फुगल्यासारखी झाली की आता आपण ही दुसऱ्या बाजूनी भाजून घेऊया. खूप जणांना आवडत असेल तर आता आपण तुपाचा किंवा तेलाचा दोरा देऊ शकतो, पण मी करताना पुरणपोळी फक्त दोन्ही साईडहून भाजून घेते आणि नंतर मात्र आपण याच्यावर मग गरम तूप घालायचं आहे. सो इथे एक पुरणपोळी केली आहे, अशीच आपण दुसरी पुरणाची पोळी व्यवस्थित लाटून घेऊया. मी जी मगाशी तुम्हाला पुरणासाठी ट्रिक सांगितली ती अगदी छान लक्षात ठेवण्यासारखी आहे की उलातनं व्यवस्थित शिजलेल्या पुरणात उभं राहिलं, न कुठेही पडता किंवा न हलता, की अगदी डोळे झाकून समजा की तुमचं पुरण छान तयार झालंय. अशा पुरणाची आपण हलक्या हाताने पोळी लाटून घेतली आहे. ती एका बाजूनं भाजून दुसऱ्या बाजूनं अशी फक्त दोनदाच आपल्याला पोळी हलवायची आहे. पोळी जेवढी आपण हलवू तेवढी ती फुटायची शक्यता जास्त असते, त्यामुळं एकदा वरून आणि एकदा खालून अशी मोठ्या आचेवर आपल्याला ही पोळी छान खमंग लालसर भाजून घ्यायची आहे. आता याच्याबरोबर आपण करूया khamangkakadi. खमंग काकडीसाठी इथं मी मातीच्या भांड्यात पाच टीस्पून तेल घेतलंय. आपण खमंग काकडीसाठी आधी फोडणी करून घेऊन अगदी पानावर बसायच्या वेळेला मगच आपण त्याच्यामध्ये काकडी घालायची, म्हणजे काकडी मऊ होत नाही. तापलेल्या तेलामध्ये मी इथं जिरे मोहरी घातलंय. जिरे आणि मोहरी छान कडकडीत कडकडलं की मग आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिंग. ही फोडणी करून ठेवायची आणि अगदी पानावर बसायच्या वेळेला मग याच्यामध्ये काकडी घालायची, म्हणजे आपली काकडी मऊ होत नाही, काकडी छान करकरीत राहते. ही आहे खमंग काकडीसाठी टीप. आता ह्याच्यामध्ये मी छान ताजा मस्त हिरवागार कढीपत्ता घातलाय आणि ही अशी सगळी छान फोडणी कडकडीत झाली की मग आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे. आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे आपण हे हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायची आहे थोडीशी हळद. ही khamangkakadi पुरणाच्या पोळीबरोबर कोशिंबिरीसारखी म्हणून खूप छान लागते, त्यामुळे कोशिंबीर न करता khamangkakadi हाताला खूप छान पर्याय आणि अगदी म्हणजे अगदी पटकन होते. इथे आता आपण वरून थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालूया, त्यामुळे खमंग काकडीला कलर आणि स्वाद दोन्हीही छान येईल. आता याच्यामध्ये आपण थोडंसं दाण्याचं कूट घालूया. इथं मी दोन चमचे दाण्याचं कूट घालून घेते.
हे दाण्याचं कूट घालून आपल्याला ही फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि फोडणी व्यवस्थित झाली की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. गरम फोडणीत आपण आत्ताच काकडी घालणार नाही आहोत, नाहीतर काय होईल, जेवायला बसूपर्यंत म्हणजे पानं वाढूपर्यंत काकडी मऊ होईल. सो ही अशी फोडणी करून आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ घालून आता ही आपण फोडणी अशीच बाजूला ठेवायची आहे. आता जेवायला बसायच्या अगदी थोड्या वेळ आधी पानात बाकी सगळं वाढून झालं की ह्या केलेल्या फोडणीत मी हे काकडीचे उभे उभे केलेले बारीक तुकडे याच्यामध्ये घालायचे. आपल्याला खूप तुकडे बारीक करायचे नाही आहेत, असे व्यवस्थित मध्यम आकाराचे तुकडे करायचे आहेत.
असे वरून घेऊन ह्या साईडनं.
वरून थोडीशी मी अजून कोथिंबीर घातली आहे आणि आता ही सगळी फोडणी या काकडीला व्यवस्थित एकजीव होईल असं आपण व्यवस्थित हे सगळं एकजीव करून मिसळून घेऊया. आणि अशी ही आपली पुरणपोळीबरोबर खायला खमंग काकडी तयार आहे. सो इथे झाली आपली पुरणाची पोळी, मस्त अशी हिरव्या मिरचीच्या फोडणीची खमंग अशी खमंग काकडी. आणि आता आपण तिसरा पदार्थ करणार आहोत, बटाट्याची भाजी. इथे आपण दोन भाज्या करतोय, सो आपल्या आवडीप्रमाणे आपण पुरणपोळीबरोबर भाजी करू शकतो. आता बटाट्याच्या भाजीसाठी इथं मी घेतलं आहे पाववाटी सुकं खोबरं, त्याच्यामध्ये मी दोन मोठ्या हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या हे घालून आपल्याला आलं एक एक इंच आलं घातलं आहे आणि हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता भाजीसाठी इथं मी पाच टीस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. पुरणाच्या पोळीबरोबर ही सुकी बटाट्याची भाजी चवीला खूप छान लागते. आणि आता इथं हे तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की मग आपण याला करणार आहोत फोडणी. फोडणीसाठी आपण सगळ्यात आधी घालूया एक टीस्पून जिरं. जिऱ्याला छान तडतडलं की मग आपण याच्यामध्ये घालूया अर्धा टीस्पून हिंग. हिंगाची ही अशी छान खमंग फोडणी बसली की आता आपण याच्यात घालणार आहोत उडदाची डाळ. ही उडदाच्या डाळीनं गुलाबीसर अशी छान खमंग भाजली गेली की बटाट्याच्या भाजीला अतिशय सुंदर चव येते. त्यामुळं ही खास टीप लक्षात ठेवून बटाट्याच्या भाजीत नक्की घालून बघा. ही उडदाची डाळ पटकन करपते, त्यामुळे त्याला भाजत राहायला लागतं आणि ती गुलाबीसर झाली की लगेच आपल्याला पुढचा घटक याच्यामध्ये घालायचे. इथं मी कढीपत्त्याची हिरवीगार पानं आणि दोन मोठे चिरलेले कांदे याच्यामध्ये घालून आपण कांदा गुलाबीसर होऊपर्यंत याला मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला गेला आणि मऊ झाला की मग आपण याच्यामध्ये आपलं बाकीचं साहित्य घालूया.
होळी आली की पुरणाच्या पोळीची जशी आठवण होती तसं ते साग्रसंगीत ताट, पिवळसर छान पुरणाची पोळी, त्याच्यानंतर पिवळसर मस्त अशी भाजी, की हे कॉम्बिनेशन इतकं सुंदर लागतं. आता इथं कांदा छान गुलाबीसर भाजला गेला आहे आणि आपण याच्यामध्ये जे मगाशी कोथिंबीर, खोबरं, हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचं जे वाटण केलं होतं ते आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. हे वाटण सगळं छान व्यवस्थित भाजलं गेलं की याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून याच्यामध्ये मी एक टीस्पून हळद घालते. आता हा सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित हलवून एकजीव करायचा आणि मग याच्यामध्ये आपल्याला शिजलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या. बटाटे कुकरला दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि मग पाण्याखाली एक एक बटाटा धरून त्याची साल काढली की वाफेनं भाजत नाही. आता इथं चवीप्रमाणे आपण थोडीशी साखर घालायची, त्याची चव खूप सुंदर येते. त्यामुळं इथं मी अर्धा टीस्पून साखर घालून हा मसाला परत सगळा व्यवस्थित हलवून घेतला आहे. याच मसाल्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. अशी या भाजीला छान गोडसर, तिखट आणि आंबटसर चव खूप सुंदर येते. असा सगळा मसाला छान भाजला गेला की याच्यामध्ये आपल्याला शिजलेल्या बटाट्याच्या फोडी करून घेऊन आपण या भाजीत घालूया. या सगळ्या फोडी घालून झाल्या की सगळा मसाला एकसारखा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळा मसाला या बटाट्याच्या फोडींना व्यवस्थित लागेल. असा हा आपला तिसरा पदार्थ म्हणजे बटाट्याची भाजी, सुकी बटाट्याची भाजी ही तयार आहे, ज्याला आपण डोसा भाजी अशीही म्हणतो. सो आपली khamangkakadi झाली आहे आणि आपली बटाट्याची भाजी ही मस्त अशा फोडणीनं छान सजली आहे. आता ही आपण एकच दोन मिनटं ह्याला झाकून दणदणीत वाफ काढायची. बटाटे आधीच शिजलेले आहेत त्यामुळे ह्याला खूप जास्त वाफ काढायला लागत नाही. एक दोन मिनटं वाफ काढून मग आपण याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरून घ्यायची. इथे आपलं आता ही बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता पुरणपोळीबरोबर Katachiaamati अर्थातच पाहिजे, पण कटाच्या आमटीचा व्हिडिओ मी वेगळा केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेव्हा तो व्हिडिओही आवर्जून बघा. आता अशा गोड पुरणपोळीबरोबर थोडासा तिखट असा अजून एक पदार्थ पाहिजे, तो म्हणजे हिरव्या मिरचीचाठेचा. सो असा अगदी पटकन होणारा आणि मस्त झोकदार फोडणीचा आपण करणार आहोत हिरव्या मिरचीचाठेचा. त्याच्यासाठी मी इथं ह्या लोखंडाच्या तव्यात एक चार टीस्पून तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला घालायचे आहेत अर्धा टीस्पून जिरे. जिरे छान तडतडले की मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपल्याला लागणार आहेत तेवढ्या हिरव्या मिरच्या. इथं मी साधारण सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला तिखट हिरव्या मिरच्या आवडत असतील तर तुम्ही त्याही घेऊ शकता. इथं आपण घेतलं आहे पाव वाटी सुकं खोबरं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या.
हे व्यवस्थित आपल्याला छान फोडणी द्यायची आहे ह्याला आणि हे हलवून घ्यायचं आहे. मिरच्यांना छान असे थोडे थोडे डाग पडायला लागले, मिरच्या छान भाजून झाल्या की मग आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपलं सुकं मीठ. याच्यामध्ये आपल्याला मोठं मीठ घालायचं आहे. मोठ्या मिठानं म्हणजे जे खडं मीठ असतं ते त्यानं ह्या खरड्याला अतिशय सुंदर चव येते. सो अशा मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या की मग आपण याच्यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. पण मीठ आवर्जून आपल्याला खडं म्हणजे मोठं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं घालायचं आहे दाण्याचं कूट. त्यानं खरडा आपल्याला खूप तिखट नको असेल तर खरड्याची चवही छान येते आणि खरडा खूप जास्ती झणझणीत होत नाही. असा हा सगळा मसाला, हिरवी मिरची, लसूण, सुकं खोबरं, दाण्याचं कूट हे छान व्यवस्थित भाजून झालं, परतून झालं की आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून त्याला एक दोन एक मिनटं छान वाफ द्यायची. म्हणजे काय होती, मिरची त्या वाफेनं मऊ होते आणि आपला खरडा व्यवस्थित आपल्याला कुटता येतो. सो इथे तुमच्याकडे तांब्या असेल तर त्या तांब्यानंच आपल्याला असा हा या तव्यातच हा खरडा व्यवस्थित भाजून घेऊन वाटून घ्यायचा आहे. तसं न करायचं नसेल तर आपण मिक्सरलाही करू शकतो. सो असंही आपली पुरणपोळीची थाळी, साग्रसंगीत थाट सजलेला आहे. इथं गरम गरम पुरणपोळी, त्याच्यावर अर्थातच साजूक तूप, बरोबर मस्त अशी तवंग आलेली Katachiaamati, ज्याचा व्हिडिओ मी वेगळा केलेला आहे, बरोबर khamangkakadi, बटाट्याची भाजी आणि मिरचीचाठेचा. कसा वाटतोय हे कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि Manali's Food for Soulला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.